राधानगरी तालुक्यातील चौके येथील हरप नदीवरील लोखंडी साकव आज सकाळी जोरदार पावसामुळे खचल्यानं मानबेट, राई व चौके या गावांचा संपर्क आणि वाहतूक पूर्णपणे बंद झाली. नदीतील मध्यवर्ती पिलर झुकल्यानं पूल अधिक धोकादायक बनला असून तो कुठल्याही वेळी वाहून जाऊ शकतो अशी भीती व्यक्त करण्यात येते. यापूर्वी गेल्या दोन महिन्यात या साकवाला दोन वेळा वाह पा वाहून गेला होता. नदीच्या पात्राचा विस्तार झाल्यामुळे प्रशासनानं जुन्या साकवाला समांतर नवीन पूल तयार केला. मात्र त्याही पुलाला पावसाळ्यातच मोठा फसका फटका बसलाय. परिणामी या गावातील नागरिकांना जीवनावश्यक वस्तू, औषधोपचार, शाळा, दूध, वाहतूक, शेतीसाठी लागणारी खतं, अवजारं यासाठी मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. प्रशासनाकडून यावर त्वरित लक्ष देण्यात आलेलं नाही. तसेच स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे की धामणी धरणाच्या गळणे भरीपूर्वीच हरप नदी व कॅनॉलवर पूल बांधण्याची गरज होती, पण ती दुर्लक्षित राहिली. त्यामुळे ही मोठी दुर्घटना घडली असून भविष्यात ही समस्या अधिक भयानक होण्याची समस्या आहे. आता या भागातील नागरिकांनी प्रशासनाकडे तात्काळ मदत व पूल पुनर्बांधणीची मागणी केली आहे. या दुर्घटनेमुळे येथील जनजीवन विस्कळीत झालं असून भविष्यात यासाठी योग्य नियोजन करणं आवश्यक आहे. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.